आदिवासी जागतिक दिनानिमित्त दारव्हा शहरमधून आदिवासी समाजाची भव्य रॅली निघणार आहे. तरी सर्व बांधवांना, युवकांना आणि महिला भगिनी भगिनींना नम्र विनंती करण्यात येत आहे की त्यांनी गोळीबार चौकामध्ये मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहायची कृपा करावी. अवघ्या थोड्या वेळामध्ये जागतिक दिना.
हॅलो, आदरणीय गिरजाताई उईके मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांचं प्रतिमेचे पूजन या ठिकाणी सुरू आहेत मित्र. आणि त्यांच्यासोबत आपल्या दारव्हा तालुक्यात
रॅलीला आपल्याला सुरुवात झालेली आहे मित्र. कोणत्याही प्रकारच्या आपल्या या भव्य दिव्य अशा रॅलीला गालबोट न लागता आपल्या बाजूने या भव्य दिव्य रॅलीला आपल्याला उपस्थित राहायचं आहे मित्र. चला चला चला.
अरे होने अरे माऊली साऊंड बोलते.
महिना ते शिवरात्रीचा महिना ते बोलानी गेवा.
चला सर्व महाकाल लवर, चला हात ऊपर.
रात्रीचा महिना ते आणि तो.
हो गए तेव्हा असेल D J Prateek in the mix आहे. आलेल्या सर्व मित्रांचे या ठिकाणी.
डी जे गौरव साखळकर.
नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बर. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बर. हात बघून माझ्या मोर बोले फॉर आंबेडकर. हात बघून माझ्या मोर बोले फॉर आंबेडकर.
म्हणजे काय? मूल निवासी. पीपल म्हणजे काय? लोक. म्हणजे काय? मूल निवासी लोक. हा हिंदी अनुवाद होतो, परंतु भारतातली या दिवसाचा अनुवाद ब्राह्मणवादी सरकारांनी काय सांगितलं? आदिवासी दिवस. आता इंडिजिनसचा अर्थ आदिवासी होत नाही. आदिवासी कशाला म्हणतात? ट्राईब. मग वर्ल्ड ट्राईब.